श्री स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातील शुक्रवार आहे आणि आज द्वादशी त्रयोदशी आहे, म्हणजेच हा आज प्रदोष व्रत आहे. आज शुक्रवारचा प्रदोष आला म्हणून शुक्रप्रदोष म्हटलं जातं. शुक्रप्रदोष व्रत असून आज तुम्ही महालक्ष्मीची सेवा तसेच सायंकाळी भगवान शिवशंकरांची सेवा करू शकतात. प्रदोषकाळी शिवपूजा केल्याने तुम्हाला विशेष लाभ प्राप्त होतात. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुमच्या जीवनामध्ये काही अडथळे असतील, नकारात्मकता असेल तर ती दूर होते. जीवनात सुखशांती येते, मानसिक ताणतणाव दूर होतो, आध्यात्मिक प्रगती होते, समृद्धी घरामध्ये येते. त्याच्यामुळे आज प्रदोषकाळी शुक्रवारी तुम्ही सायंकाळी भगवान शिवशंकरांची पूजा करा, अभिषेक करा किंवा शिवस्तुती वाचा किंवा शिवमहिमा स्तोत्र वाचा. त्याचं पुण्य तुम्हाला खूप पटीने मिळेल. तसेच आज शुक्रवार असल्यामुळे आज आपली महालक्ष्मीची सेवा, कुलदेवीची सेवा आज आपण केली पाहिजे. आपल्याला काही सेवा जर श्रीसुक्ताचा अभिषेक करता आला, श्रीसुक्ताचं कुंकुमार्चन करता आलं तर नक्की करावं, ज्याच्यामुळे आपल्या घराण्याचे काही दोष असतील, पितरांचे दोष असतील ते दूर होतात. आपल्या घरातल्या मुलामुलींचे विवाहाचे प्रश्न सुटतात, नोकरीची समस्या सुटते, धनप्राप्ती होते, कर्जमुक्ती होते. निदान तुम्ही आज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा तरी जास्तीत जास्त जप करा. आणि आपल्याला काही जर अनुभव आले असेल तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.